हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मी kamal aasan बनवणार आहे. त्यासाठी हा पीस घेतला आहे साडे सोळा इंच. तुम्हाला जेवढं बनवायचं असेल, जेवढा आकाराचं तेवढं वाढून घ्यायचं आहे. तर चौकून याला शिलाई मारून घेऊयात आधी. त्यानंतर त्याचे पाकळ्या करायला इथे फोल्ड करून पेपर घेतला आहे. अडीच इंच रुंदीला आणि पाच इंच उंचीला असा घेतला आहे. याला आधी आपण शेप देऊन घेऊयात. या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आता कट करून घ्यायचं. हे बघा, अशी पाकळी तयार होईल आपली. आता हे कपड्यावर ठेवायचे आणि त्या आकारात कट करून घ्यायचा कपडा. इथे मी चारी बाजूने शिलाई मारून घेतली. एवढा भाग राहू दिला होता शिलाई मारायचा, जेणेकरून आपल्याला आतली बाजू बाहेर काढता येईल या पद्धतीने. आता आपल्याला वरती शिलाई मारायची आहे आणि त्याच्यावर लेस लावून घ्यायची. अशी लेस लावून घ्यायची. आता मी इथे पाकळ्या घेतल्या, त्याला अस्तरसुद्धा कट करून घेतला आहे. हा बघा, असं त्याच्यावर ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजू दोन बाजूने शिलाई मारायची आहे. बघा, अशी पाकळी तयार करून घेतली आहे. आणि ही अशी समोसा लेस मी आणलेली आहे, ही आपण याच्यावर लावूयात आता. अशा मी बारा पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता याचा सेंटर काढून आपण आठ इंचाचा सर्कल करून घेणार आहोत. तर सेंटरमध्ये मार्क करायचा आहे आधी.
त्यानंतर मी आठ इंचाचा सर्कल करणार आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही करू शकता. तर चार इंचापासून वर आपण मार्क करणार आहोत. सेंटरमध्ये चार इंचावर ठेवायचं आहे आणि मार्क करत जायचं आहे. मग आपला बरोबर आठ इंचाचा सर्कल तयार होईल. हे बघा, असं गोल राऊंड करून घ्यायचं आहे. आता पाकळ्यांना मध्ये चुन्या द्यायच्या आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर ठेवून चुन्या पाडता येत असतील तर मग तसंही करू शकता. सेपरेट सेपरेट आधी चुन्या पाडून घ्यायच्यात पाकळ्यांना आणि मग जोडायचं आहे आपल्याला. तर मी आधी सेपरेट चुन्या पाडून घेणार आहे आणि मग या सर्कलला जोडणार आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर हे बघा, अशा पाकळ्या जोडून घ्यायच्या. तर या पद्धतीने सगळ्या पाकळ्या मी जोडून घेते. जो मार्क केला तो आठ इंचाचा आहे आणि वरती शिलाई मार्जिनसाठी घेतला. त्याला अस्तर जोडून घेऊया आधी. तर हे बघा, मी अशी शिलाई वगैरे मारून घेतली. आता वरती त्याला लेस लावायची. हे मी माझ्याकडे एक्स्ट्रा होती एक लेस, त्याचा मी एक एक छोटं छोटं पार्ट कट करून वरती डेकोरेशनसाठी लावलं आहे. हे ऑप्शनल आहे, नसले तर काय हरकत नाही, नाही लावलं तरी चालते. तर बघा, असा आपला kamal aasan तयार आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.